रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बघितलं की अतिशय दिमाखदार पद्धतीनं या ठिकाणी पदाधिकारी मेळावा आणि पदनियुक्ती सोहळा पार पडला. साधारणतः पनवेल ग्रामीणमध्ये आपण साडेतीन जिल्हा परिषद जे म्हणतोय त्या अनुषंगानं आपण सहाशेपेक्षा जास्त नवीन पदं या ठिकाणी घोषित केलेली आहेत. त्यांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट देऊन आमदार बाळाराम पाटील साहेब, त्या ठिकाणी जे एम म्हात्रे साहेब आणि इतर जी नेते मंडळी आहेत त्यांच्या शुभ हस्ते त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की पदनियुक्ती एक बहाणा आहे. प शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कधीही पदासाठी म्हणून काम करत नाही. तर मी जसं प्रास्ताविकामध्ये नमूद केलं की पनवेलचे जे मुख्य प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून वाचा फोडण्यासाठी या पदाचा वापर केला जाईल. कार्यक्रम होता हा पदनियुक्ती सोहळा आणि आपण एक बघितलं की आमदार बाळाराम पाटील साहेबांना राष्ट्रपती आदरणीय राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट भाषणपटू म्हणून आज त्यांचं नाव त्या ठिकाणी त्यांचा सत्कार होतो आणि राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सत्कार ही वेळ दुसरी आहे. याच्या आधी सुद्धा अब्दुलजी कलाम साहेबांच्या शुभ हस्ते त्यांना गौरवण्यात आलेलं होते, याची मी आठवण करून द्यायला मागेन. याचाच अर्थ साधा आणि सोपा अर्थ आहे, राष्ट्रपतींच्या हस्ते असे पुरस्कार मिळणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे आणि ती दोन दोन वेळा मिळते. पनवेलकरांनी, उरणकरांनी, पनवेल विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी या गोष्टीचा विचार निश्चितपणानं करणं गरजेचं आहे. म्हणतोय की शेतकरी कामगार पक्ष म्हणजे ही चळवळ आहे. त्या चळवळीमध्ये बुजुर्गांचा आशीर्वाद, प्रौढांचं या ठिकाणी सहकार्य आणि तरुणांचा उत्साह अशा पद्धतीनं कॉम्बिनेशन नेहमी राहिलेलं आहे. आपण बघितलंय की या ठिकाणी विलासजी फडके असतील, पुरुषोत्तमजी भोईर असतील, देवा पाटील आहेत, मी नाना मोरेंचं नाव उल्लेख करायला मागेन, देवा पाटील आहेत, जनार्दनजी सिनारे आहेत, या ठिकाणी जितूबाई आमच्या आहेत. आपण करंजाडे परिसरामध्ये ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं सरपंच म्हणून ते आमचे माजी सरपंच रामेश्वरजी आंग्रे आहेत. या सगळ्या मंडळींना पक्षाच्या वतीनं ॲक्च्युली मुभा दिली की तुम्ही मंडळी ठरवा, तुम्ही मंडळी पुढाकार घेऊन या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची नेमणूक द्या आणि त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांचा ओघ या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये येताना आपल्याला जाणवतोय. आपण बघतोय सध्या तरी महाविकास आघाडीच्या वतीनं कुठल्याही नावांची उद्घोषणा म्हणजे महाराष्ट्रभर झालेली नाहीये, हे वास्तव आहे. प्रत्येक पक्षाला त्या ठिकाणी तयारी करण्याचा अधिकार आहे. आपण बघतोय की प्रीतमजी म्हात्रेंसारखं नेतृत्व, मला असं वाटतंय की राजाचा मुलगा असून सुद्धा जी सिम्प्लिसिटी आहे, मला वाटतंय की साध्या माणसाला सुद्धा अगदी म्हणजे जो झोपडीमध्ये राहतोय जो मध्यमवर्गीय आहे, जो अगदी मोठा पैसेवाला आहे, त्याच्यासोबत प्रीतम म्हात्रेंसोबत या मंडळींना जो कम्फर्ट लेवल आहे, म्हणजे साधी चटणी भाकरी खाण्याची सुद्धा तयारी असलेला माणूस प्रीतमदादा म्हात्रे, आणि जे अतिशय वरिष्ठ जे श्रीमंत आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा गेल्याच्या नंतर जी मान जी असते ती स्माईल आपण जर बघितली प्रीतम म्हात्रे, साधेपणा जो आहे तर ते नेतृत्व कोणालाही कम्फर्ट लेवल आहे. मला आज तुम्ही पत्रकार आहात, मला कम्फर्ट लेवल वाटतंय की तुम्ही त्या पद्धतीनं हा कम्फर्ट लेवल असलेला नेता आहे, त्याच्यामुळे लोक बघतात त्या नजरेने बघतात. आणि का नाही, पक्षाचा तालुका चिटणीसपेक्षा एक कार्यकर्ता म्हणून उद्या उरणचे आमदार जर प्रीतम म्हात्रे असतील तर ते निश्चितपणानं आवडेल. पण अगदी हे महाविकास आघाडीचा निर्णय आणि या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या पद्धतीने आपण वाट पाहूया. आपण जर बघितलं, पनवेल नगर परिषद ही देशातली पहिली नगर परिषद आहे जिच्या स्वतःच्या मालकीचं पाणी मालकीचं धरण आहे आणि पनवेलकरांना मात्र या ठिकाणी पाणी नाहीये, हे वास्तव आहे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. पनवेलमध्ये कॉरिडॉरचा मुद्दा होता. कॉरिडॉर विरार अलिबाग कॉरिडॉर रस्त्यामध्ये शेतकऱ्यांची घरं जाणार होती, शेतकऱ्यांच्या जमिनी जात असताना बाळाराम पाटलांची भूमिका किती महत्त्वाची होती. आपण बघतोय की मी मगाशीही सांगितले, दोन हजार कोटीपेक्षा जास्त जर रुपये आज पनवेलकरांना मिळाले, जास्त मी म्हणतोय, तर त्याच्यामागे बाळाराम पाटील साहेबांचा संघर्ष आहे, हे या ठिकाणी आपण हायलाईट केलं पाहिजे. आपण दुसऱ्या बाजूला मुंबई महाऊर्जासारखा प्रकल्प येतोय, सत्तावीस कोटीपर्यंत मयूरजी पत्रकार सर्व आपण आहात मॅडम, सत्तावीस कोटीपर्यंत शासन द्यायला तयार होतं, पण दोन वेळा अटक, दोन वेळा संघर्ष केल्याच्या नंतर सत्तावीसशे त्र्याहत्तर कोटी झालं, हे देखील सूचकतेने मी तुम्हाला सांगायला मागेन. नैनासारखा प्रश्न आहे, साठ टक्के मोफत जागा कोण कोणाला देणार आहे, पण बाळाराम पाटील साहेबांच्या माध्यमातून नैना प्रकल्प बाधित संघटना असो, पंच्याण्णव गाव संघटना समिती असो, गावठाण विस्तार समिती असो, उरण सामाजिक सेवा मंडळ असो, इतर सामाजिक संघटनांना एकत्र घेऊन नैनाच्या विरुद्धचा जो लढा आहे तो तेवत ठेवण्याचं काम बाळाराम पाटील साहेबांनी केलेलं आहे. हे
आज शेतकरी कामगार पक्षाच्या पुरोगामी युवक संघटनेच्या वतीनं काही तरुणांना या ठिकाणी पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे. खरं तर हा कार्यक्रम खूप दिवसापूर्वी होणार होता. मधल्या काळात एक दोन वर्ष कोविडमध्ये गेली आणि आदरणीय आमचे नेते विवेकानंद पाटील साहेब यांची अटक झाली आणि या अटकेच्या मुलं कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांची मनस्थिती थोडी द्विधा होती आणि अशाही परिस्थितीमध्ये संघटनेचा वारू पुढे न्यायचं म्हटलं तर आहेत त्याच कार्यकर्त्यांच्या समोर त्यांना सोबत घेऊन आपण हे काम केलं. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आज ज्या काही समस्या पनवेलमध्ये उभ्या आहेत त्याच्यात नैनाचा प्रश्न असेल, मुंबई ऊर्जाचा असेल, कोलवाडी येथे एक गृह प्रकल्पाचा एक प्रकल्प उभा राहतोय, त्याचप्रमाणे कानपोली चिंद्रण या ठिकाणी एम I D सीचा एक प्रकल्प उभा राहत आहे. आणि अशा वेळेला चळवळीतनं किंवा संघटनेशिवाय काहीच आपल्या पदरात पडणार नाही, ही भूमिका डी बी पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण शिकलेले आहोत. शेतकरी कामगार पक्षाने केलेला चौऱ्याहत्तरचा लढा असेल, त्याच्यामध्ये झालेले हुतात्मे असतील, तदनंतर या विमानतळाला डी बी पाटील साहेब नाव नाव द्यावं अशा प्रकारचं आंदोलन शेतकरी कामगार पक्षाने केलेलं असेल, तर अशा वेळेला तरुणांना सोबत घेऊन जावं, त्यांनाही मुख्य प्रवाहात आपण आणावं. खरं तर ते आमच्या सोबतच आहेत, परंतु कुठल्याही प्रकारे काम करत असताना कुठल्या तरी संघटनेचा प्रत्येकाला एक बॅच लागतो, शिक्का लागतो. त्यावेळेला त्यांना मग तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, एखाद्याचं एम I D सीचं कार्यालय असेल, एका महामंडळ असेल, तर त्या ठिकाणी ते हक्कानं अधिकार वाढण्याने पक्षाच्या समस्या घेऊन पुढे जाऊ शकतात. या दृष्टिकोनातून आजचा हा सोहळा माझे सहकारी राजेशजी किने असेल, पुरुषोत्तम असेल, विलास असेल, या साऱ्या सहकार्याने या ठिकाणी ठिकाणी आमचे नेते आदरणीय बालाराम पाटील साहेब यांनी आज ज्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती आपण केलेल्या आहेत त्यांची कार्यशाळा घ्यावी अशा प्रकारची सूचना आल्यानंतर छाया रिसॉर्टमध्ये घ्यायला मागतोय आणि त्या कार्यशाळा कार्यशाळेच्या माध्यमातून चांगले प्रशिक्षक या ठिकाणी बोलून एक युवकांना पुढे काम करण्यासाठी एक उमेद निर्माण व्हावी हा दृष्टिकोन आपण डोळ्यासमोर ठेवायला मागतोय. आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून कार्यकर्ता घडतोय. हे जेव्हा माथेरानला एक पंचवीस वर्षापूर्वी कार्यकर्ता शिबिर झाला त्यावेळी आमदार बालाराम पाटील साहेबांनी मी स्वतः त्या कार्यशाळेला हजर होतो आणि त्या कार्यशाळेच्या माध्यमातूनच आम्ही मंडळी घडलेलो आहोत आणि आमचा स्वतःचा अनुभव घेऊनच आपण हा प्रयोग करायला मागतोय.
पाटील साहेब, आता पाटील साहेब पुन्हा सक्रिय काही थोड्या दिवसातच होणार आहे. कार्यकर्ता कार्यकर्त्यामध्ये किती उत्साह आहे?
आता थोड्याच दिवसात आमदार विवेकानंद पाटील साहेब शेतकरी कामगार पक्षाच्या मुख्य प्रवाहात सामील होतात. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे की साहेब बाहेर आल्यानंतर साहेबांना मानणारा जो त्यांच्या वयोगटातला माणूस होता तो आज घरी आहे. ज्या दिवशी साहेब बाहेर येतील त्या दिवशी सारी मंडळी या युवकांच्या सोबत राहतील, मग नक्कीच बळ या युवक तरुणांना मिळेल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.